पण अलीकडच्या काळात 10-12 वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशात काही केलं नाही, पर्यायाने त्यावेळच्या पिढीनं योग्य निर्णय घेतले नाहीत असं दाखवून नव्या पिढीच्या समोर वेगळी दिशा दाखवण्याचं काम सध्या सुरू आहे. आता आपण संपतराव देसाई यांच्यासारखे खंबीरपणाने विचार मांडणाऱ्यांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली आहे, काळाच्या आड व्हायला लागली आहे म्हणा. आणि मग कोणताही विचार नसताना फक्त सत्तेचा विचार हा एक नवा नवी कन्सेप्ट आता तयार झालेली आहे. सत्तेत जाणं हाच आता विचार झालेला आहे. त्यामुळं भांडवलशाही किंवा समाजवादी विचारसरणी याच्यापेक्षा सत्तेत जाऊन लोकांची आम्ही सेवा करू शकतो हा आग्रह धरणारा एक नवा वर्ग राजकारण्यांच्या मध्ये पुढे आलेला आहे. आणि त्यामुळे लढाई संपतराव देसाई कॉम्रेड फार अवघड आहे. ही लढाई लढायची की नाही याचाही कदाचित नवी पिढी विचार करत असेल अशी माझी शंका आहे. कशाला बाबा हे आपलं सामील व्हावं अशी भावना असणाऱ्यांची संख्या वाढायला लागली आहे. लढायचं का शरण जायचं हे दोन टोकाचे विचार आहेत. आम्ही आमच्या ताब्यात असणाऱ्या, ताब्यात म्हणजे राज्य जेव्हा या विचारांच्या ताब्यात होतं त्यावेळी छगन हरण बघ, काना नाही मात्रा नाही वेलांटी नाही असं साधं वाक्य शिकवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला. आम्ही त्याच वेळी जर संस्कार करण्यासाठी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्गात आम्ही जर विचार मांडण्याचं काम केलं असतं तर कदाचित ही परिस्थिती आज भिन्न असती. पण अलीकडच्या काळात 10-12 वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशात काही केलं नाही, पर्यायाने त्यावेळच्या पिढीनं योग्य निर्णय घेतले नाहीत असं दाखवून नव्या पिढीच्या समोर वेगळी दिशा दाखवण्याचं काम सध्या सुरू आहे. आता आपण संपतराव देसाई यांच्यासारखे खंबीरपणाने विचार मांडणाऱ्यांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली आहे, काळाच्या आड व्हायला लागली आहे म्हणा. आणि मग कोणताही विचार नसताना फक्त सत्तेचा विचार हा एक नवा नवी कन्सेप्ट आता तयार झालेली आहे. सत्तेत जाणं हाच आता विचार झालेला आहे. त्यामुळं भांडवलशाही किंवा समाजवादी विचारसरणी याच्यापेक्षा सत्तेत जाऊन लोकांची आम्ही सेवा करू शकतो हा आग्रह धरणारा एक नवा वर्ग राजकारण्यांच्या मध्ये पुढे आलेला आहे. आणि त्यामुळे लढाई संपतराव देसाई कॉम्रेड फार अवघड आहे. ही लढाई लढायची की नाही याचाही कदाचित नवी पिढी विचार करत असेल अशी माझी शंका आहे. कशाला बाबा हे आपलं सामील व्हावं अशी भावना असणाऱ्यांची संख्या वाढायला लागली आहे. लढायचं का शरण जायचं हे दोन टोकाचे विचार आहेत. आम्ही आमच्या ताब्यात असणाऱ्या, ताब्यात म्हणजे राज्य जेव्हा या विचारांच्या ताब्यात होतं त्यावेळी छगन हरण बघ, काना नाही मात्रा नाही वेलांटी नाही असं साधं वाक्य शिकवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला. आम्ही त्याच वेळी जर संस्कार करण्यासाठी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्गात आम्ही जर विचार मांडण्याचं काम केलं असतं तर कदाचित ही परिस्थिती आज भिन्न असती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.